यानंतर बातमी आहे कांदिवलीमधून. कांदिवलीमध्ये भाजपच्या दोन गटात राडा झालेला आहे. कांदिवलीच्या जानूपाड्यातील ही सगळी घटना आहे. आशिष शेलार यांच्या कार्यक्रमात हा राडा झालाय. कांदिवलीत भाजपच्या दोन गटात राडा झालाय. पश्चिम उपनगरामध्ये भाजपच्या दोन गटात राडा झाल्याची माहिती आहे. आशिष शेलार यांचा हा कार्यक्रम होता आणि याच कार्यक्रमाच्या वेळेस भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा गोंधळ उडाला आणि याच ठिकाणी दोन गटात राडा झालाय. कांदिवलीच्या जानूपाड्यातील ही सगळी घटना आहे. आशिष शेलार यांचा कार्यक्रम सुरू होता आणि याच कार्यक्रमादरम्यान इथं कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. कांदिवलीमध्ये भाजपच्या दोन गटात राडा झालाय. पश्चिम उपनगरातली ही दृश्य आपण पाहतोय, कशा पद्धतीनं दोन गटात राडा झालेला आहे. पोलीस देखील या ठिकाणी आहेत. या राड्यानंतर पोलिसांनी संपूर्ण इकडचं जे वातावरण आहे ते निवारण्याचा प्रयत्न झाला. पदाधिकाऱ्यांचा गोंधळ झाला. कांदिवलीच्या पूर्वेत जानूपाडा परिसरातील ही सगळी दृश्य आहेत. उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार आज सकाळीच व्हिजिटला आले होते आणि त्याच वेळेस भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली आहे. भाजप पदाधिकारी देवांग दवे आणि माजी नगरसेवक प्रकाश दरेकर यांच्या समर्थकांकडून मारामारी केल्याचा आरोपही केला जातोय. पोलीस आणि पालकमंत्री आशिष शेलार यांच्या समोरच भाजपचे दोन गट एकमेकांना भिडले आहेत. यानंतर समतानगर पोलिसांनी भाजप पदाधिकारी देवा यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं. समतानगर पोलीस स्टेशनमध्ये भाजप नेते दाखल होताच देवांग दवे यांची मनधरणी करत तक्रार नाही देण्याची विनंती देखील केली आहे. या संदर्भात मयूर बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मयूर, भाजपचे हे दोन गट भिडले आहेत, नेमकं कारण कळू शकले का?
Mumbai च्या कांदिवली पूर्वमध्ये जानूपाडा नावाचा परिसर आहे.
हम्म
त्या परिसरात आज आशिष शेलार भेट देण्यासाठी आले होते. तिथे भाजपचे काही कार्यकर्ते जमले होते. या कार्यकर्त्यांमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाच्या एका मुद्द्यामुळे जोरदार राडा झाल्याचं बघायला मिळत होतं. व्हिज्युअल्समध्ये आपण बघू शकत असू तर दो एकाच पक्षाच्या दोन कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला.
हम्म
हाणामारीपर्यंत तणावाचं वातावरण इथे होतं. समतानगर पोलिसांनी भाजपचे पदाधिकारी देवांग दवे यांना ताब्यात घेतलंय आता आणि त्यांनी राडा त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिथे जोरदार राडा घातल्यामुळे काही काळ तिथे तणावाचं वातावरण होतं आणि गोंधळाची परिस्थिती होती.
हम्म निश्चितच हम्म निश्चितच मयूर, त्यानंतरच पोलिसांकडून हे संपूर्ण वातावरण शांत करण्याचा प्रयत्न झाल्याचं देखील या दृश्यांमध्ये बघायला मिळत आहे.
मागच्या पन्नास वर्षां.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.